नमस्कार सर्वांना, अ, सप्रेम जय लहुजी. अ, सातत्याने आपण पाहत आहात की गेल्या काही महिन्यापासून pune शहर असेल, pune जिल्हा असेल आणि राज्यांमध्ये विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणात लहान मुलींवर, लहान मुलांवर आणि महिलांवर मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचाराच्या घटना त्या ठिकाणी वाढत आहेत, सातत्याने वाढत आहेत, बलात्काराच्या घटना वाढत आहेत. काही ठिकाणी तर बलात्कार करून महिलांना त्या ठिकाणी जीव मारण्याची त्या ठिकाणी घटना घडली आणि हे केवळ कुठल्या ग्रामीण भागात न होता आता सुसंस्कृत असलेल्या pune शहर, विद्येचं माहेरघर असलेल्या pune शहरात त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होत आहे. आपण जर ही आकडेवारी बघितली तर गेल्या मागच्या पाच सहा महिन्यामध्ये या सगळ्या गुन्ह्यांमध्ये जे पीडित आहेत त्याच्यामध्ये सत्तर टक्के हे दलित आणि matang समाजाचे आहेत आणि त्याच्यासाठी matang एकता आंदोलनाच्या माध्यमातून कोण करणार नाही करणार त्याच्यापेक्षा matang एकता आंदोलनाने पुढाकार घेऊन या ठिकाणी येत्या गुरुवारी दहा तारखेला दहा ऑक्टोबरला मोठ्या प्रमाणात जन आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्याच्या माध्यमातून आम्ही सरकारला जाब विचारणार आहोत की हे घटना कधी थांबणार आहेत आणि सरकार याच्यावर उपाययोजना करणार का नाही. किंबहुना काही ठिकाणी पोलीस प्रशासन केवळ एफ आय आर दाखल करण्यापुरतं मर्यादित राहून पुढं कुठली घटना घडू नये असे प्रतिबंधक कुठल्या उपाययोजना करत नाहीत आणि म्हणून सातत्याने ही समाजामध्ये विकृती वाढत चालली आहे. त्याला आळा घालण्यासाठी सरकारने वेळीच जागं व्हावं, नाहीतर त्या ठिकाणी लोक कायदा आपल्या हातात घेतील. इतक्या मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये रोष निर्माण झाला आहे आणि म्हणून या ठिकाणी आम्ही जन आक्रोश मोर्चाचं आयोजन या गुरुवारी त्या ठिकाणी केलेलं आहे. आमची विनंती आहे की जरी matang एकता आंदोलनाच्या माध्यमातून आणि matang समाजाच्या माध्यमातून हा मोर्चाचं आयोजन केले, परंतु ज्या पद्धतीत इतर समाजाची लोक सगळे विविध एन जी ओज असतील, विविध प्रतिष्ठान असतील, त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला धन्यवाद दिले की कोणीतरी पुढाकार घेऊन रस्त्यावरून काहीतरी मोठं का उपक्रम करतात, तर तो त्या ठिकाणी अनेक लोकांचा पाठिंबा आहे. तर माझी विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येने आपण या मोर्चामध्ये सहभागी व्हा. एक दिवस आपल्या चिमुकल्यांसाठी, एक दिवस आपल्या माता भगिनींसाठी आपण त्या ठिकाणी रस्त्यावर उतरून झोपलेल्या सरकारला, झोपलेल्या पोलीस प्रशासनाला जागा करण्यासाठी रस्त्यावर उतरलं पाहिजे, एवढी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
मोर्चाचा मार्ग काय असणार आहे?
हा morcha गुरुवारी सकाळी दहा वाजता भवानी पेठेतील आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवेंचा पहिला पुतळा वैद्य स्टेडियम या ठिकाणी जो उभारलाय त्या वैद्य स्टेडियम पासून सुरू होणार आहे. तिथून लडकत पेट्रोल पंप चौक, तिथून टिंबर मार्केट नेहरू रस्ता, सरळ संत कबीर चौक, नरपतगिरी चौक, तिथून जुना कलेक्टर ऑफिस आणि त्या ठिकाणी बनगार्डन पोलीस स्टेशनच्या बाजूला कलेक्टर ऑफिसच्या इथं हा त्या मोर्चाचा मार्ग असणार आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.